नंदुरबार शहरामध्ये काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. शहरातील 100हून अधिक काँग्रेस पदाधिकारी तसेच साधारणतः 200 मुस्लिम समाजातील युवकांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केलाय. संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नव्या कार्यकर्त्यांना पक्षाचा गमछा देऊन त्यांचं स्वागत केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश शिंदे गटासाठी बळकटी देणार असल्याचं बोललं जात आहे. संजय टाउन हॉल येथे सहकारी संस्थांच्या सर्वसाधारण सभेनिमित्त झालेल्या मेळाव्यानंतर युवक आणि पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सोहळा झाला. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला होता. या कार्यक्रमाला आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष परवेज खान, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, ॲडव्होकेट गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती दीपक मराठे, जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, धडगाव ग्रामपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, युवा सेना जिल्हाध्यक्ष मोहित सिंग राजपूत, युवा सेना जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक केसरसिंग क्षत्रिय, रऊफ शेख आदींसह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Lumbini News, Nandurbar.